नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून यंदाचा सरसकटचा पीक विमा मंजूर केलेला आहे, पण तो सरसकटचा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यातील कोणत्या कोणत्या महसूल मंडळामध्ये मंजूर केलेला आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महसूल मंडळ जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, तुमच्या जिल्ह्यातील, तुमच्या तालुक्यातील, तुमच्या महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा भेटणार का, तुमच्या महसूल मंडळाचं नाव याच्यामध्ये आहे का, हे पाहण्याकरिता तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सरसकटचा पीक विमा मंजूर झालेला आहे. आपण पाहतो याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या 9 तालुक्यातील शेतकऱ्यांना हा सरसकटचा पीक विमा भेटणार आहे. ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील आसेगाव असेल, भेंडाळा असेल, हानेगाव डोणगाव असेल, गजगाव असेल, गंगापूर असेल, हरसूल असेल, जामगाव असेल, मांजुरी असेल, याचबरोबर शेंदरवाडा असेल, याचबरोबर सिंगणगाव असेल, याचबरोबर तुर्काबाद असेल आणि वाळूज असेल, हे महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र आहेत. त्यानंतर कन्नड तालुक्यातील आपण जर पाहिलं गेलं तर कन्नड तालुक्यातील छापणे असेल, चिकलठाणा असेल, चिंचोली ली असेल, देऊळगाव रंगारी असेल, हातनूर असेल, कन्नड असेल, याचबरोबर करंजखेडा असेल, याचबरोबर नाचनवेल असेल, नगड असेल, पिसोर असेल, हे महसूल मंडळे याच्यामध्ये पात्र करण्यात आलेले आहेत. यानंतर सोयगाव तालुक्यामध्ये भानोटी, जरांडी, याचबरोबर सावळ डबरा, याचबरोबर सोयगाव हे महसूल मंडळे पात्र आहेत. यानंतर पाहायला गेलं तर खुलताबाद तालुक्यामध्ये बाजार सावंगी असेल, खुलताबाद असेल, सुलतानपूर असेल आणि वारुळ असेल, हे महसूल मंडळे पात्र आहेत. त्यानंतर आपण जर पाहायला गेलं तर पैठण तालुक्यामध्ये ज्याच्यामध्ये आडूळ असेल, आपेगाव असेल, बालनगर असेल, बिडकीन असेल, ढोरकीन असेल, याचबरोबर लोहगाव असेल, नगर नांदर असेल, निलाजगाव असेल, याचबरोबर पिचो बुद्रुक असेल, पैठण असेल किंवा पिंपळवाडी पी असेल, याचबरोबर विहा मांडवा असेल, हे महसूल मंडळे याच्यामध्ये पात्र आहेत. त्यानंतर फुलंब्री तालुक्यामध्ये आलंदा असेल, बाबरा असेल, फुलंब्री असेल आणि पीर बावडा असेल आणि वडोदा बाजार असेल, हे सुद्धा महसूल मंडळ पात्र आहेत फुलंब्री तालुक्यातील. सिल्लोड तालुक्यामध्ये अजंता असेल, आंबी असेल, आंबई असेल, आमठाणा असेल, याचबरोबर भराडी असेल, बोरगाव बाजार असेल, गोळेगाव बुद्रुक असेल, निलोड असेल, पलोड असेल, शिवना असेल, सिल्लोड असेल किंवा उडणगाव असेल, हे महसूल मंडळे सिल्लोड तालुक्यामध्ये पात्र आहेत. वैजापूर तालुक्यामध्ये या बापतरा असेल, बारसर असेल, गरज असेल, गायगाव असेल, जानेफळ असेल, खंडाळा असेल, याचबरोबर लासूरगाव, लोणी खुर्द, महालगाव, नागमठाण, शिऊर, वैजापूर हे महसूल मंडळे वैजापूर तालुक्यामध्ये पात्र आहेत. आता हे झालं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं. आता दुसरा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर धाराशिव जिल्ह्यातील एकूण 8 तालुक्यातील 57 महसूल मंडळे पात्र आहेत. ज्याच्यामध्ये धाराशिव तालुक्यातील वाशी तालुक्यातील, धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील पारा असेल, पारगाव असेल, तारखेड असेल किंवा वाशी असेल हे महसूल मंडळ या जिल्ह्यातील पात्र आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील बालसूर असेल, बेडगा असेल, बळिंब असेल, मुळज असेल, मुरुम असेल, नारंगवाडी असेल आणि उमरगा असेल हे महसूल मंडळ पात्र आहेत. त्यानंतर तुळजापूर तालुक्यातील आराळी बुद्रुक, इटकळ, जळकोट, नळदुर्ग, याचबरोबर मंगरुळ, याचबरोबर सलगरा डी, याचबरोबर सावरगाव, तामलवाडी आणि तुळजापूर हे महसूल मंडळ पात्र आहे. त्यानंतर आपण पाहायला गेलं तर परांडा तालुक्यामध्ये कोणते महसूल मंडळे पात्र आहे, ज्याच्यामध्ये आसू असेल, अनाळा असेल, जावळा असेल, पाच पिंपळा असेल, परांडा असेल, सेलगाव असेल, सोनारी असेल हे महसूल मंडळे पात्र आहेत. लोहारा तालुक्यामध्ये धानोरी असेल, जावळी असेल, लोहारा असेल आणि माकणी हे महसूल मंडळे पात्र आहेत. यानंतर कळंब तालुक्यामध्ये गोविंदपूर, इटकूर, कळंब, मस्साख, मोहा, नायगाव, याचबरोबर शिरढोण आणि येरमाळा हे महसूल मंडळ पात्र आहेत. त्यानंतर धाराशिव तालुक्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यामध्ये आंबे जवळगा असेल, बेंबळी असेल, धाराशिव सिटी, धाराशिव रुरल, ढोकी, जागजी, करजखेडा, केशेगाव, पडोळी, तेर आणि येडशी हे महसूल मंडळ पात्र आहे. त्यानंतर आपण जर पाहायला गेलं तर भूम तालुक्यामध्ये आंबी, आष्टा, भूम, ईट, मानकेश्वर, पात्रूड आणि वालवड हे मंडळे पात्र आहेत. आता हा झाला धाराशिव जिल्हा. त्यानंतर लातूर जिल्ह्यातील एकूण 11 तालुक्यातील 60 महसूल मंडळे पात्र आहेत, ज्याच्यामध्ये लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यामध्ये अहमदपूर असेल, अंडोरी असेल, हाडोलटी असेल, खांडोळी असेल, किनगाव असेल, शिरूर ताजबंद असेल हे महसूल मंडळ पात्र आहे. औसा तालुक्यामध्ये औसा, बेलकुंड, भाडा, याचबरोबर किल्लारी, किन्नीकोट, अंबुलजाना, याचबरोबर मोताळा आणि उजनी हे मंडळ पात्र आहे. चाकूर तालुक्यामध्ये आष्टा, चाकूर, नलेगाव, नालेगाव, याचबरोबर शेलगाव, वाडवळ ना, झरी बुद्रुक हे मंडळ पात्र आहेत. त्यानंतर देवणी तालुक्यामध्ये बोरोळ, देवणी, वलांडी हे महसूल मंडळे पात्र आहेत. त्यानंतर जळकोट तालुक्यामध्ये याच्यामध्ये पाहायला गेलं तर घोणाशी आणि जळकोट हे दोन महसूल मंडळे पात्र आहेत. त्यानंतर लातूर तालुक्यामध्ये बाभुळगाव असेल, चिंचोली बुद्रुक असेल, गातेगाव असेल, हंगरळ बुद्रुक असेल, कानेरी असेल, याचबरोबर कासारखेडा असेल, लातूर असेल, मुरुड बुद्रुक असेल आणि तांदुळजा असेल, हे महसूल मंडळे पात्र आहेत. निलंगा तालुक्यामध्ये आपण बघूयात आता. निलंगा तालुक्यामध्ये आंबुलगा बुद्रुक असेल, औराद शहाजी असेल, भूतमुंगळी असेल, हलगरा असेल, कासार बलबुंदा असेल, कासार शिरशी असेल, मदनसुरू असेल, निलंगा, नितूर आणि पान चिंचोली हे मंडळ पात्र आहे. रेणापूर तालुक्यामध्ये केरापूर असेल, पळसी असेल, पांगाव असेल, पोहरेगाव असेल आणि रेणकापूर असेल हे मंडळ पात्र आहे. यानंतर शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये हिसामाबाद, साकोळ आणि शिरूर अनंतपाळ हे मंडळ पात्र आहे. त्यानंतर उदगीर तालुक्यामध्ये देवार्जुन, हेर, मोघा, नागलगाव, नलगीर, तोंडोर, उदगीर आणि वाढवणा बुद्रुक हे मंडळ पात्र आहे. आता हे झाला लातूर जिल्हा. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये 5 तालुक्यातील 30 मंडळे पात्र आहे, ज्याच्यामध्ये औंढा तालुक्यामध्ये औंढा नागनाथ असेल, जवळा बाजार असेल, साळणा असेल, येळगाव सोळंकी असेल हे मंडळ. बसमत तालुक्यामध्ये अंबा असेल, बसमत गिरगाव, हट्टा, हयातनगर, कुरुंदा, टेंभुर्णी मंडळ. यानंतर हिंगोली तालुक्यामध्ये बासंबा, डिग्रस कराळे, हिंगोली शहर, त्यानंतर खांबाळा, माळहिवरा, नरसी नामदेव आणि सिरसम बुद्रुक. कळमनुरी तालुक्यामध्ये आखाडा बाळापूर, डोंगरकडा, कळमनुरी, नांदापूर, वाकोडी, वारंगा फाटा हे मंडळ पात्र आहे. सेनगाव तालुक्यामध्ये ज्याच्यामध्ये आजेगाव, गोरेगाव, हट्टा, पानकनेरगाव, साखरा आणि सेनगाव हे मंडळ पात्र आहे. याचबरोबर आता पुढचा जिल्हा बघूया, नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 16 तालुक्यातील 93 मंडळांचा समावेश आहे, ज्याच्यामध्ये अर्धापूर तालुक्यामध्ये दाभड, मालेगाव आणि अर्धापूर मंडळ असेल. भोकर तालुक्यामध्ये भोकर, भोसी, किन्नी, मातुळ आणि मोगासी या मंडळांचा समावेश आहे. त्यानंतर बिलोली तालुक्यामध्ये आदमपूर, बिलोली, कुंडलवाडी, लोहगाव, रामतीर्थ आणि सगरोळी या मंडळांचा समावेश केलेला आहे. त्यानंतर देगलूर तालुक्यामध्ये देगलूर, हानेगाव, खानापूर, मालेगाव, मरखेल, नरगल खुर्द आणि शहापूर तालुक्याचा समावेश आहे. त्यानंतर धर्माबाद तालुक्यामध्ये धर्माबाद, जारीकोट, करकेली आणि सिरजपूर तालुक्याचा समावेश आहे. त्यानंतर हिमायतनगर तालुक्यातील हिमायतनगर, जवळगाव आणि सरसम या मंडळांचा समावेश आहे. हदगाव तालुक्यामध्ये आष्टी असेल, बरडशेवाळा असेल, हदगाव असेल, मंठा असेल, निवगा असेल, पिंपरखेडा असेल, तळणी आणि तामसा तालुक्याचा समावेश आहे, मंडळाचा समावेश आहे. यानंतर कंधार तालुक्यामध्ये बारुळ, डिग्रस बुद्रुक, कंधार, कुरळ, उस्माननगर, पेटवडज आणि फुलवळ या मंडळांचा समावेश आहे. किनवट तालुक्यामध्ये बोधली असेल, दहेली असेल, इस्लामपूर असेल, त्यानंतर जलधारा असेल, किनवट, मांडवी, शिवनी, सिंदगी मो आणि उमरी बुद्रुक या मंडळांचा समावेश आहे. लोहा तालुक्यामध्ये लोहा असेल, कलंबर असेल, कापसी लोहा, माळाकोळी, सावरगाव नरसत, शेवडीबा आणि सोनखेड तालुक्याचा सोनखेड मंडळाचा समावेश आहे. माहूर तालुक्यामध्ये माहूर, सिंदखेड, वाईबा आणि वानोळा या मंडळाचा समावेश आहे. मुदखेड तालुक्यामध्ये बारुळ असेल, मुखेड असेल आणि मुगट या तालुक्या या मंडळांचा समावेश आहे. नायगाव तालुक्यामध्ये बरबडा, घुंगराळा, कुंटूर, मांजरम आणि नायगाव आणि नरसी मंडळांचा समावेश आहे. नांदेड तालुक्यामध्ये लिमगाव, नाळेश्वर, नांदेड रुरल आणि नांदेड अर्बन म्हणजे नांदेड शहरी आणि नांदेड ग्रामीण, तुप्पा, वसरणी, विष्णुपुरी आणि वाजेगाव मंडळांचा समावेश आहे. उमरी तालुक्यामध्ये धानोरा बुद्रुक असेल, गोळेगाव, शिंदी आणि उमरी तालुक्याच्या मंडळांचा समावेश आहे. मुखेड तालुक्यामध्ये आंबुलगा बुद्रुक असेल, शिरोळी असेल, <clears throat> Chandola असेल, जाहूर असेल, जाम, मुखेड आणि मुक्रामाबाद आणि येवती मंडळांचा समावेश आहे. आता हे झाला नांदेड जिल्हा. त्यानंतर परभणी जिल्हा बघूया, ज्याच्यामध्ये परभणी जिल्ह्यातल्या 9 तालुक्यातील 53 मंडळांचा समावेश आहे, ज्याच्यामध्ये गंगाखेड तालुक्यामध्ये गंगाखेड, जिंतूर, माळवटा असेल, पालम, परभणी, पाथरी, पूर्णा, सेलू आणि सोनपेठ म्हणजे हे तालुके आहेत 9. त्यानंतर त्यामध्ये गंगाखेड तालुक्यामध्ये 5 मंडळे आहेत, ज्याच्यामध्ये गंगाखेड असेल, महातपुरी, माखणी, पिंपळगाव आणि राणी सावरगाव. त्यानंतर जिंतूर तालुक्यामध्ये आडगाव, बामणी, बोरी, चारठाणा, दुधगाव, जिंतूर, सावंगी म आणि वाघी, धानोरा या मंडळांचा समावेश आहे. त्यानंतर आपण पाहतोय मानवत तालुक्यामध्ये कोल्हा, मानवत, रामपुरी बुद्रुक, ताडबोरगाव आणि केकरजवळा मंडळांचा समावेश आहे. त्यानंतर पालम तालुक्यामध्ये एकूण 5 मंडळे आहेत, बनवस, चाटोरी, पालम, पेठ शिवणी आणि रावराजूर मंडळांचा समावेश आहे. त्यानंतर परभणी तालुक्यामध्ये दैठणा असेल, जाम, परभणी रुरल, परभणी अर्बन, पेडगाव, पिंगळी, शिंगणापूर, टाकळी, कुंभकर्ण आणि झरी मंडळांचा समावेश आहे. पाथरी तालुक्यामध्ये बाभुळगाव असेल, हातगाव बुद्रुक असेल, कासापुरी आणि पाथरी या मंडळांचा समावेश आहे. सेलू तालुक्यामध्ये चिकलठाणा बुद्रुक, देऊळगाव गट, कुपटा, मोरेगाव, सेलू आणि वालूर या मंडळांचा समावेश आहे. त्यानंतर पूर्णा तालुक्यामध्ये 6 आहेत, चुडावा असेल, कातनेश्वर असेल, कावळगाव, लिंबा, पूर्णा, ताडकळस या मंडळांचा समावेश आहे. सोनपेठ तालुक्यामध्ये शेळगाव मराठा, सोनपेठ, वडगाव आणि आवलगाव या मंडळांचा समावेश आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण जवळपास या जिल्ह्यांची माहिती घेतली आणि एकंदरीत आता पुढचा जिल्हा बीड जिल्हा. आता व्हिडिओ मोठा होत आहे तरी पण बीड जिल्ह्याची माहिती सांगतो. त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये एकूण 11 तालुके, आंबेजोगाई तालुक्यामध्ये 7 मंडळे, आष्टी तालुक्यामध्ये 10 मंडळे, बीडमध्ये 16, धारूरमध्ये 4, गेवराईमध्ये 13, या केज तालुक्यामध्ये 9 मंडळे, माजलगावमध्ये 7 मंडळे, परळीमध्ये 6 महसूल मंडळे, पाटोदा तालुक्यामध्ये 5, शिरूर कासारमध्ये 6 आणि वडवणीमध्ये 3 मंडळे. अशा प्रकारे 7 जिल्हे. त्यानंतर जालना जिल्हा, जालना जिल्ह्यामध्ये एकूण 42 महसूल मंडळांचा समावेश आहे. आता व्हिडिओ खूप मोठा होत आहे त्यामुळे ही माहिती थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला, कारण की महसूल मंडळ या माहिती खूप अवघड असते आणि सांगणं सुद्धा व्हिडिओ मोठा होत असतो. त्यामुळे मित्रांनो हे मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यातील यंदाच्या सरसकटच्या पीक विम्यासाठी ही सर्व महसूल मंडळे पात्र आहेत. या मंडळातील शेतकऱ्यांना सरसकटच्या पीक विम्याचे वितरण होणार आहे. आता जे संपूर्ण जे अहवाल आहेत कापणीचे आणि काढणीचे 15 डिसेंबर पर्यंत सरकारपर्यंत पोहोचणार आहेत अशी प्रशासनाच्या माध्यमातून माहिती दिली आहे. तर मित्रांनो एक छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.